मग छत्रपती शिवाजी राजाला विजापूरहून धमकी आली, शाही फरमान आलतं की तुमची गर्दन मारली जाईल. या मागला आपण सर्व इतिहास आणि ते विजापूरचं प्रमाण पाहून घेऊ. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवे आला असाल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. नमस्कार, तुमचं शॉर्ट न्यूजमध्ये मी स्वागत करतो. तर छत्रपती शिवाजी राजाने जे काय स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत त्याचा इतिहास आहे. अहो, छत्रपती शिवाजी राजाने जर स्वराज्य निर्माण केलं नसतं तर आजचा आमचा दिवससुद्धा वेगळा असता. छत्रपती शिवाजी राजाने स्वराज्य निर्माण केलं नसतं तर आजची स्थितीसुद्धा वेगळी असती. विश्वाला वंदनीय असं स्वराज्य आहे. त्याच स्वराज्यामुळे आज आपला सोनेरी दिवस उगवतो आणि माळव मावळतो. शिवाजी राजाला विजापूरहून फरमान आलं की तुमची गर्दन मारली जाईल, हे आपण सविस्तर पुढील प्रमाणे पाहू. छत्रपती शिवाजी महाराजनं दादाजी कोंडदेवने आणि आपले सवंगडी घेऊन रोहिडेश्वरावरतीच्या महादेवाला साक्षी म्हणून रक्ताचा अभिषेक करून शपथ घेतली. छत्रपती शिवाजीराजाने पहिली मोहीम रोहिडा रोहिडेश्वराच्याच पास परिसरामध्ये असणारा रोहिडा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. नंतर तोरण्यावरती त्यांनी तोरण बांधलं आणि छत्रपती शिवाजी महाराजने तिसरा किल्ला म्हणजे आदिलशाहीचं मावळाचं नाक असणारा बलाढ्य किल्ला कोंढाणा आपल्या ताब्यात घेतला आणि कोंढाण्यावरती स्वराज्याचं भगवं प्रतीक ध्वज लावलं आणि आदिलशाहीचं झोड फिकावून टाकलं. छत्रपती शिवाजीराजाचं स्वराज्य दिवसेंदिवस वाढत होतं आणि दुश्मनांच्या डोळ्यात सळसळत होतं. आणि हेच सळसळत असताना विजापूरवाल ते बातमी कळाली आणि विजापूरच्या ज्या काही दरबार आहे त्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या चर्चा चालू. शिवाजीराजांच्या विजापूरच्या दरबारात चर्चा चालू असताना विजापूरमधून छत्रपती शिवाजीराजाला हे बंड करीत असल्याचं कळालं आणि बंड करीत असताना छत्रपती शिवाजीराजांच्या विरोधात तिथं कार्य क कटस्थान रचलं जाऊ लागलं. आणि मग छत्रपती शिवाजीराजांचं जे काही बंड करीत होते ते करण्याची बातमी विजापूरला कळाली आणि छत्रपती शिवाजीराजांना स्वर स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याची शपथ घेतल्यानंतर आदिलशाहीचा बळकट किल्ला, मावळतील नाक असणारा कोंढाणा किल्ला छत्रपती शिवाजीराजांनी तिथं भगवत ध्वज लावलं असं विजापूरला कळालं आणि विजापूरच्या सरदारानं छत्रपती शिवाजीराजाला एक शाही फरमान पाठवलं. शिवाजी फर्जंद शहाजीराजे, तुम्ही विजापूरशी बंड करीत आहात, यास तुम्हा याबद्दल तुम्हास तुमची गर्दन मारली जाईल. तुम्ही बादशहाचे चाकरीस या, अन्यथा तुमच्यासाठी हे चांगलं नाही, अशी धमकी विजापूरहून छत्रपती शिवाजीराजाला आली. शिवाजीराजाला स्वराज्य निर्माण करता असताना एक अडचण आली नाही. अहो, प्रत्येक छत्रपती शिवाजीराजांच्या प्रत्येक मोहिमेला अडचण आहे. छत्रपती शिवाजीराजे त्या प्रत्येका पावला पावली छत्रपती शिवाजीराजांसंग अडचण आहे. व आमचंही काम आम्हाला पूर्ण करण्यासाठी, आमचंही आम्हाला करिअर करण्यासाठी अनेक अडचणी आहेत. एक अडचण सांगून येत नाही आहे. मग छत्रपती शिवाजीराजांच्या पत्राला उत्तर कसं दिलं ह्या व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. पण आजचं मी सांगतोय की छत्रपती शिवाजीराजांना आपलं स्वराज्य पत्रा पत्र आलं आहे आणि धमकी आली म्हणून छत्रपती शिवाजी महाराज डिस्टॉप झाले नाही आहेत.
छत्रपती शिवाजीराजांनी काय केलं की पत्राचा सन्मान केला आणि आमच्याकडून गलती झाली असं काहीतरी उत्तर त्या पत्राद्वारे केलं आहे. आपण त्या व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओत पहा, लिंक खाली देतो. आणि मग छत्रपती शिवाजीराजांना जशापैकी ते पत्र हाताळलं तसाच आज आमच्या तरुणाईला जे जे काही धमक्या येणार आहेत आमच्या कार्यामध्ये ते हाताळण्याची गरज आहे. आज कुठलंही कार्य हातात घेतल्यानंतर अडचणी येत्या. आम्ही छत्रपती शिवाजीराजांच्या महाराष्ट्राचं म्हणतो, आम्ही छत्रपती शिवाजीराजांच्या मावळ्याचे म्हणतो, पण छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास आम्ही कितीतरी जाणला आणि छत्रपती शिवाजीराजांनी कशी कुठली मोहीम केली हे आम्हाला माहीत आहे का? अहो, ज्या छत्रपती शिवाजीराजांना ज्या छत्रपती शिवाजीराजाला जगप्रेरणादायी मानतं ते छत्रपती शिवाजीराजांनी महाराष्ट्रात जन्माला आले आणि महाराष्ट्रात जन्माला येऊन आमच्या परदेशात आले आणि आम्ही त्यांचे मावळे. पण.